शिवप्रतिमेचे पूजन, आरोग्य शिबिरातील गर्दी, आकर्षक रांगोळी आणि मिरवणुकीचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाचा हा उत्साह संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळत असतानाच नाशिक जिल्ह्यातील विंचूर या ठिकाणी सुमंगल नगरामध्ये शिवजयंतीचा एक वेगळाच जागर पाहायला मिळाला. केवळ ढोलताशांच्या गजरामध्ये मिरवणूक न काढता या ठिकाणी शिवमित्र मंडळाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करून सामाजिक कर्तव्याचा आदर्श घालून दिला. या शिबिरामध्ये मधुमेह, हृदयविकार, दंतरोग आणि डोळ्यांच्या तपासणीसाठी तज्ज्ञ डॉक्टरांनी आपली सेवा दिली. Doctor Khushal Jadhav, doctor Sandeep Patil, doctor Saurabh Shinde आणि ओम शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शेकडो ग्रामस्थांची मोफत तपासणी यावेळेस करण्यात आली, ज्याला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचं उद्घाटन लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विंचूरचे सरपंच सचिन दरेकर, लासलगाव बाजार समितीच्या माजी सभापती सुवर्णा जगताप आणि इतर मान्यवर उपस्थित होते. शिवरायांचा विचार केवळ भाषणात नको तर आचरणात आणावेत, असं आवाहन यावेळी मान्यवरांनी केलं. सकाळी महिलांनी काढलेल्या आकर्षक रांगोळ्या आणि भगव्या पताकांनी सुमंगल नगर सजलं होतं. शिवरायांच्या प्रतिमेचं भव्य मिरवणूक संध्याकाळी काढण्यात आली, ज्यामध्ये लहान मुलांनी दिलेली भाषणं आकर्षणाचं केंद्र ठरली. सामुदायिक आरतीनंतर उपस्थित शिवभक्तांना महाप्रसादाचं वाटप यावेळेस करून सांगता करण्यात आली. सुमंगल नगरातील अबालवृद्धांच्या सहभागामुळे हा सोहळा केवळ एक उत्सव न ठरता एक अविस्मरणीय कौटुंबिक आणि सामाजिक सोहळा ठरला.
नमस्कार. सर्वप्रथम आज आपण इथे सर्वजण शिवजयंतीनिमित्त जमले त्याबद्दल सुमंगल मित्रमंडळातर्फे आपल्या सर्वांचे स्वागत. आता मंडळाबद्दल सांगायचं झालं तर हे आमचं शिवजयंतीचं तिसरं वर्ष. दरवर्षी आपण दोन कार्यक्रम मोठ्या उत्साहात इथं साजरे करतो. एक म्हणजे शिवजयंती आणि दुसरं म्हणजे गणपती उत्सव. तर या शिवजयंतीचं अ, वैशिष्ट्य म्हणजे आपण ह्या वर्षी चाळीस वर्षापुढील जे अ, व्यक्ती आहे त्यांची अ, एक अ, शारीरिक तपासणी करतो आहोत. त्यासाठी आपल्याकडे आज अ, हृदयाचे डॉक्टर उपस्थित झालेले आहेत, त्याचप्रमाणे डोळ्यांचे डॉक्टर आहे आणि लहान मुलांसाठी आपण खास दातांचे डॉक्टरसुद्धा अ, इथं बोलवलेले आहेत. आणि कार्यक्रमाची जी अ, उद्घाटन होतं ते आपले नवनिर्वाचित A P I Lasalgaon police स्टेशनचे अ, माननीय दीपक पाटील सर यांच्या हस्ते आपण या कार्यक्रमाची सुरुवात केली. आणि हा कार्यक्रम करण्याचं उद्दिष्ट असं आहे की कॉलनीतील सर्व लोकांनी एकत्र यावं, एकमेकाच्या सुखदुःखात सहभागी व्हावं आणि त्याचप्रमाणे आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. हे आम्ही आमच्या मंडळातर्फे अ, सर्वांना अ, एक सूचना किंवा एक अ, मार्गदर्शन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जिजाऊ, जय शिवराय. या ठिकाणी आमच्या या सुमंगलनगरमध्ये गेल्या तीन वर्षापासून एक सामुदायिक उपक्रम आम्ही सर्व मंडळानं एकत्रित येऊन आणि एक सामुदायिक संघटन या ठिकाणी झालं पाहिजे या विशाल उद्देशानं या ठिकाणी वार्षिक जे जे आपले उत्सव येतात आणि ज्या निमित्तानं आपण एकत्र येऊ शकतो, शिवजयंती असेल या ठिकाणी, गणपती बाप्पा या ठिकाणी, त्यानंतर नवरात्र उत्सव, कोजागिरी, तुलसीचं लग्न, हे सर्व जे सामाजिक उत्सव असतात ते या उत्सवांमध्ये हे पासष्ट कुटुंबियांचं नगर एकत्र करून आणि एक गुण्या गोविंदानं हा उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवतो. या ठिकाणी असणारे सर्व लोक हे सत्तर टक्के लोक स्थायिक आहे आणि तीस टक्के लोक हे बाहेरचे, परंतु शंभरही टक्के लोक आम्ही या ठिकाणी उपस्थित करून अतिशय एका कुटुंबाप्रमाणे, एका जीवाप्रमाणे एकमेकाला वेळोवेळी साथ देऊन, एकमेकाच्या गरजा लक्षात घेऊन आणि मग हे उत्सव साजरे करत असताना आम्हाला एक वेगळा आनंद येतो की आपल्या कुटुंबातले एक कार्यक्रम आहेत आणि तो कार्यक्रम एक आगळा वेगळा होतो की या ठिकाणी सर्वच जण एकमेकाची वयाचा आदरातिथ्य करून मानमर्यादा ठेवून ते कार्यक्रम करतात. या ठिकाणी सर्वांना आजच्या शिवजयंतीच्या उत्सवाच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. धन्यवाद.
महाराज यांच्या पावन स्मृतीत मी विनम्र अभिवादन करतो. आजच्या या शिवजयंतीनिमित्त सर्व सुमंगल कॉलनी, बरोबर ना, या सगळ्या नगरवासियांना मी शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आजचा दिवस महत्त्वाचा आहे आपल्या सगळ्या महाराष्ट्रासाठी, स्वाभिमानाचा दिवस आहे. मला लासलगाव पोलीस स्टेशनला हजर होऊन नुकतेच काही पाच सात दिवस झालेले आहे. मी गावागावांना भेटी देतोय. सुमंगल कॉलनीबद्दल मी ऐकून आहे, काही सदस्य मला भेटून गेले, त्यामुळे उत्सुकता होती सचिन दादा. परंतु मला आनंद या गोष्टीचा आहे की शिवजयंती अतिशय पावन दिवशी माझी तुमच्या या कॉलनीला पहिली भेट होत आहे, म्हणजे सुरुवात माझी चांगली आहे. आपल्या महाराष्ट्राचं आपण मानबिंदू, आपला स्वाभिमान, आपला श्वास म्हणून आपण ज्यांना पूजतो, मानतो, हे सगळं आपलं अस्मिता छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अतिशय गावोगावी उत्साहाने साजरी होते, ती आश्वासक आहे. आणि आजच्या या युगामध्ये तीन चारशे वर्षानंतरही माझ्या राजाचे विचार आणि स्मृती आजही राखली जाते, हे माझ्या आमच्या राजाचं कर्तृत्व आहे. आज मी अनेक गावांमध्ये जातोय, मी उत्साहाने भाग घेतोय. सगळे लवकर उठून मला स्वतःला उत्साह होता की शिवजयंतीमध्ये आपण सगळ्या ठिकाणी गेलं पाहिजे. प्रत्येकाची अपेक्षा आहे. सुमंगल कॉलनीबद्दल खूप काही ऐकून आहे, अनुभव घ्यायचा बाकी आहे, <laughs> परंतु खूप छान असं एक तुमचं एकता आहे, प्रेम, जिव्हाळा. आजच्या युगामध्ये पोलीस स्टेशनला काम करत असताना माणसातलं माणूस पण हरवलंच आहे असं वारंवार जाणवतो, परंतु तुमच्यासारख्या कॉलनीमध्ये आल्यानंतर खरंच वाटतं की माणूस हा संघ प्रिय आहे आणि खूप छान आहे. येणाऱ्या काळामध्ये खूप कार्यक्रम होतील आणि मी आवर्जून सगळ्यांना विनंती करतो की मला बोलवत राहा, बोलवत राहा, कारण मी बोलवत असलो तर मी येतो. मला आवड आहे. मी मागच्या महाशिवरात्रीच्या कार्यक्रमाला बोलवा म्हटलं, नाशिक चालला गेलो. म्हटलं आज जर नाही गेलो तर कॉलनीवाल्यांचा माझ्यावरचा विश्वास तुटेल की साहेब फक्त हो म्हणतात, येत नाही. त्यामुळे मी आवर्जून आज उपस्थित झालो आणि अतिशय पावन दिनी आपल्या महाराजांच्या जयंतीनिमित्ताने तुमच्या कॉलनीला भेट देण्याची संधी मिळाली. हे मी शेवटपर्यंत लक्षात ठेवेल की मी शिवजयंतीला पहिली भेट दिली होती. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित झालो, तुम्ही सन्मान केला, मला बोलण्याची संधी दिली. खरं म्हणजे मला खूप काही बोलायचं होतं, समोर मग छान प्रेक्षक वर्ग आहे, श्रोता आहे, परंतु पुढे एक कार्यक्रम असल्या कारणाने मी रजा घेतो आहे. पुढचा एखादा कार्यक्रमामध्ये मला तासभर बोलण्याची संधी द्या. लोक
शिवाजी महाराज की भवानी.
पुन्हा शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.